नमस्कार, स्वागत आहे तुमचं anumadhu kitchenमध्ये. रुचकर आणि स्वादिष्ट स्वयंपाक बनवण्यासाठी माझ्या प्रत्येक गृहिणीला उपयोगी येतील अशा काही महत्त्वाच्या किचन टिप्स आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना अर्धा चमचा साखर घाला. साखर कॅरेमलाइज होईल आणि ग्रेव्हीला चांगला रंग आणि चव येईल. पुऱ्या तेलकट न होण्यासाठी पुरी लाटून घ्या आणि तळण्यापूर्वी 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे तळताना जास्त तेल शोषले जाणार नाही आणि पुऱ्या तेलकट होणार नाहीत. हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन घाला, त्यामुळे हलव्याची चव दुप्पट होईल. गुळाचा पाक बनवताना कढईत थोडे तूप किंवा तेल घाला, त्यामुळे पाक तव्याला चिकटणार नाही. दुधाच्या सायमध्ये 1 चमचा साखर घालून फेटल्यास लोणी मोठ्या प्रमाणात बाहेर येते. गुलाबजाम आतून मऊ आणि रसाळ बनवण्यासाठी खव्यामध्ये थोडंसं पनीर घाला. गुलाबजाम खूप रसदार, मऊ आणि चवदार होतील. रसगुल्ला स्पॉन्जी बनवण्यासाठी साखरेच्या पाकात रसगुल्ला शिजवताना रसगुल्ल्याला फुगताना त्यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी टाका. त्यामुळे पाक घट्ट होणार नाही आणि रसगुल्ला अधिक स्पॉन्जी होईल. जर दही सेट झाले नसेल तर एका सपाट ताटात पाणी घेऊन त्यात दही असलेलं भांडं ठेवा. मग पहा, दही सेट होईल आणि एका तासात तयार होईल. पण लक्षात ठेवा की भांडे हलू नये, ते पूर्णपणे स्थिर ठेवा. आंब्याचे लोणचे जास्त काळ साठवून ठेवण्यासाठी ते वेळोवेळी सूर्यप्रकाशात ठेवा आणि लोणचे कोरड्या जागी ठेवा. आणि जेव्हा तुम्हाला लोणचे खावेसे वाटले तेव्हा स्वच्छ कोरड्या चमच्याने थोडेसे बाहेर काढा. लोणच्याला पुन्हा पुन्हा हात लावू नका, तरच लोणचे खूप दिवस टिकते. आजचा युजफुल व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.